श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो सगळ्यांना. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया करूया. हा व्हिडिओ तुम्हाला रविवारचा येत आहे. बघा, आता आपण रविवार असल्यामुळे बाहेर जाणार आहे. आपण भुसावळहून अर्धा तास लागतो वरणगाव येण्यासाठी. तिथे नागेश्वर मंदिर आहे. जुन्या काळामधील खूप प्रसिद्ध मंदिर आहे. इथे सो दर सोमवारी जत्रा भरलेली असतात. बघा, इथे खेळणे पाळणे मुलांचे भरपूर असतात. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते इथे. चला तर आता आपण मंदिराचे दर्शन घेऊ. श्री नागेश्वर महादेव मंदिर. बघा, आता आपण स्वच्छ पाय वगैरे धुवून घेणार आहे. तो इथे आत इथला परिसर बघू शकता तुम्ही. इथे रविवार असल्यामुळे शांतता आहे. सोमवारी इथे खूप गर्दी असते व रांगेमधूनच दर्शन घ्यावे लागते. जुन्या काळामधील प्रसिद्ध मंदिर आहे. दगडामधील कोरीव काम केलेले मंदिर आहे. इथे आता नंदी महाराज आहेत. इथून आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तरी पण रविवारी सुट्टी असल्यामुळे काही जॉबवरती असलेले बाकीचे सगळे लोक रविवारीच येतात आणि सोमवारी ज्यांना जमतं ते येतात. पण चार सोमवार श्रावण महिन्यातील खूप गर्दी असते. बघा, इथे आता आपण महादेवांचे दर्शन घेणार आहोत. चला तर तुम्ही पण घ्या दर्शन व्हिडिओ मार्फत. बघा, इथे आता डेकोरेशन किती छान केलेलं आहे. बघा, आता आपण इथे दर्शन घेत आहोत आणि दर्शन झाल्यानंतर आपण तिथेच थोडा वेळ बसणार आहेत. केव्हाही तीर्थस्नानावर गेल्यानंतर लगेच दर्शन घेऊन बाहेर निघायचं नसतं. थोडा वेळ पाच दहा मिनटं तिथेच बसायचं व मंत्र वगैरे पुस्तक काही आपल्याला जे वाचायचं असतं ते वाचू शकतात व नामस्मरण करू शकतात. चला तर बघा, किती छान शृंगार केलेला आहे महादेवांचा. आता तिथून दर्शन झाल्यानंतर तिथेच सप्तशृंगी मातेचे मंदिर आहे व खाली लग्न लागता हॉल आहे भरपूर मोठा. आता इथे आपण सप्तशृंगी मातेचं दर्शन घेणार आहोत. रविवार असल्यामुळे खूप गर्दी कमी आहे व शांततेत आपले दर्शन होत आहे. चला तर बघा, किती खूप प्रसन्नता वाटत आहे. आत काही आम्ही तिथे फोटो व व्हिडिओ शूट केले. पाऊस पण थांबलेला होता. बघा, इथे सप्तशृंगी मातेचे मंदिरासमोरच एक सिंह आहे. तिथे पण आम्ही काही फोटो काढले. बघा, इथे सौराचं चुळबुळ चाललेलं आहे. मी इकडनं काढतो, तिकडनं काढतो. बघा तुम्ही व्हिडिओमधून किती छान सिंह आहेत. आता सिंह इथून फोटो शूट केल्यानंतर, व्हिडिओ काढल्यानंतर लगेच श्री तुळजाभवानी मातेचं तिथेच मंदिर आहे. तुळजाभवानी माता हे शक शक्तिपीठामधीलच एक मंदिर आहे. इथे आपण तुळजाभवानी मातेचं दर्शन घेणार आहोत. बघा, किती छान रूप आहे भवानी मातेचं.
लगेच तिथेच एक श्री रेणुका माता मंदिर आहे, तिथेच आपण लगेच दर्शन घेणार आहोत. इथे सोमवारी दर श्रावण महिन्यातील सोमवारी खूप गर्दी असते. तो दुरून दुरून लोक महादेवाच्या मंदिरात दूध घेऊन येतात, पायी येतात आणि पायी तीर्थयात्रा करतात. बघा आता रेणुका मातेचे दर्शन झालेले आहे. लगेच श्री लक्ष्मी माता लक्ष्मी मातेचे पण आपण आता दर्शन घेणार आहोत. बघा किती शांततेत दर्शन होत आहे. सोमवारी इथे पण खूप गर्दी असते. इथे हे उंचावरतीच हे मंदिर आहे. इथूनच खाली नागेश्वर मंदिर आहे व तिथे बघा पाळणा वगैरे दिसत आहे आणि ती माल वाहतूक गाडी जात आहे. ती वरणगाव कडून भुसावळकडे जात आहेत. बघा किती उंच पायऱ्या आहेत. जुन्या काळामधील महादेवाचे प्रसिद्ध मंदिर आहे. तिथे इथे लगेच त्या मागच्या साईडला आणि देव्यांचे पण मंदिर आहे. तिथे खाली हॉल आहे. तिथे भरपूर लग्न वगैरे लागतात. सोमवारी खूप गर्दी असते व रविवार असल्यामुळे शांतता आहे. बघा लगेच आपण चांगदेव मुक्ताबाई यांच्याकडे दर्शनासाठी जाणार आहोत. आज रविवार असल्यामुळे आपण आज मुक्ताबाई यांचे दर्शन घेणार आहोत.
तिच्यावर स्टॉप करून ठेव.
पहिले ते दाखवले ते पहिले गेट व नंतर हे दुसरे गेट संत मुक्ताबाई हे हे गेट. जुन्या काळामधील चांगदेव मुक्ताबाई हे नाव तुम्ही ऐकलेलेच असेल. जळगाव जिल्ह्यामधील भुसावळ तालुक्यातून एक तास लागतो चांगदेव मुक्ताबाई. इथे आषाढ महाशिवरात्र एकादशी इथे दूरदूरून भाविक भक्त येतात व महाशिवरात्र व आषाढ एकादशी इथे भरपूर पायी चालत पण वाऱ्या येतात व भक्त येतात. भाविक भक्तांची गर्दी असते. आता इथे महादेवांचे मंदिर आहे. तिथे पण आपण आता दर्शन घेणार आहोत. मोठी एकादशी असेल तेव्हा इथे खूप गर्दी असते. चांगदेव मुक्ताबाई हे खूप प्रसिद्ध आहेत. तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. चांगदेव मुक्ताबाई हे पंढरपूर इथे वारी असते ती तसेच इथे पण वारी पायी येत असतात. महाशिवरात्राला खूप गर्दी असते. बघा आता हे मुक्ताबाई येथील परिसर आहे. ती रूम दिसत आहे ते भाविक भक्तांसाठी असतात. इथे पण हे दिसत आहे. इथे शांतता, इथे पण भरपूर गर्दी असते. हे मंदिर आहे मुक्ताबाई आणि हे नवे मंदिर आहे. जुने मंदिर हे पाण्यामध्ये आहे. तिथे पूर्ण पाणी आहे. तापी पूर्णा नदीचा उगम झालेला आहे इथून. एक साईडला तापी जाते, दुसऱ्या साईडला पूर्णा जाते. त्या दोघी नद्या एकमेकात कधीच मिसळत नसतात. चला तर तुम्हाला त्या पण पुढे दाखवणार आहेत. आज रविवार असल्यामुळे लयच भरपूर जण येत असतात. बघा मुक्ताबाईचे आता आपण दर्शन घेणार आहोत.
जुन्या काळामधील चांगदेव मुक्ताबाई हे नाव तुम्ही ऐकलेलंच असेल. हे जुना प्रसिद्ध मंदिर आहे. तिथे अगोदर ती पाण्यामध्ये जुनं मंदिर होतं, हे नवीन बांधकाम झालेले आहेत. बघा इथे असे परिसर आहेत, किती प्रसन्नता व शांतता आहे तिथे. पाऊस नसल्यामुळे आम्हाला फिरण्यास फिरू शकतोय आम्ही. पाऊस असता तर आम्ही एवढं फिरू शकलो नसतं. बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे तिथे, खूप बघण्यासारखं आहे. बघा ते त्या साईडला तापी पूर्णा ही नदी आहे. भरपूर पाणी आलेलं आहे. त्या पाण्यामध्ये जुने मंदिर आहेत. आता हे नवीन मंदिर आहे. आता लगेच आपण चांगदेव यांचं दर्शन घेणार आहोत. इथूनच दहा पंधरा मिनिटं लागतात जाण्यासाठी. हे जुन्या काळामधील दगडा दगडी कोरीव काम केलेले आहेत. बघा इथे आता मिस्टर आणि स्वराज जात आहेत, मी शूट करत आहेत. पाऊस पाऊस अगोदर खूप छान होती इथे, आता पावसामुळे पूर्ण घाण झालेला आहे. दुरून दुरून भाविक भक्ती इथे दर्शनासाठी येतात. एकादशी, शिवरात्र या दिवशी पण इथे गर्दी असते. बघा पूर्ण दगडी कोरीव काम केलेलं आहे. आत आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले होते. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मी तुम्हाला मधले काही परिसर दाखवू शकत नाही. आता बघा बाहेरची इथे खालती तापी पूर्णेचा उगम होतो व नाव नाव आहे. इथून ज्यांना पाहायचा असतो उगम ते जाऊ शकता नावमध्ये. आम्ही काही बसलो नाही. बघा इथे महादेवाचे एक मंदिर आहे. इथून खाली एक रस्ता होता, तो रस्ता थेट मुक्ताबाई जवळ जायचा, आता तो बंद केलेला आहे. जुनं मंदिर आहे जुन्या काळामधील, हे पण दगडामध्ये कोरीव काम केलेले मंदिर आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडं बसलो तिथे. बघा पाणी बघितलं. तापी पूर्णा नदी हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. बघा भरपूर पाणी आलेलं होतं. इथून बसायचं आणि ते नाववाले असतात ते आपल्याला तापी आणि पूर्णा यांचा उगम होतो तिथे नेता आणि दाखवता. तापी पूर्णा हे पाणी कधी मिक्स होत नसतं. तापीचं तापीच मध्ये जातं आणि पूर्णाचं पूर्णामध्येच. बघा आता मी तुम्हाला ही नाव दाखवणार आहे, ते कुठपर्यंत जाते ते तुम्ही पण बघा.
त्या ठिकाणी स्वामी पाय कसे पळून चालले ती जायची नाही. आता खोल येते ना ती. पाहिजे लोक पाण्यात पाय राहिले कसे बसले आता लोकांना.
तापी पूर्णा हे दोघी नद्यांचा उगम इथून झालेला आहे जुन्या काळामधूनच.
आपण ना जाऊ.
बघा, हे चांगदेवांचे मंदिर आहे. मी नुसता फोटो काढला, शूट काही केलेलं नाही. व्हिडिओ आवडल्यास Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वामी समर्थ.